नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आले दराबाबत राज्य सरकारने घेतलेल्या भूमिकेबरोबर सर्वांनी ठाम राहण्याचा कोरेगावात एकमुखी निर्धार. आले उत्पादक शेतकरी, व्यापारी, बाजार समिती व शेतकरी संघटनांची संयुक्त बैठक. कोरेगाव तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांचे आले चढायला लागले आहे, पावसाळी परिस्थितीमुळे काढणे अवघड आहे किंवा अगोदर व्यापाऱ्यांबरोबर काही कारणास्तव सौदे झाले आहेत, अशाच ठिकाणचे आले काढून त्याचा जुना आणि नवा दर करण्यासाठी दिनांक 18 जुलैपर्यंत शेतकरी आणि व्यापाऱ्यांना अल्टिमेटम देण्यात येत आहे. त्यानंतर मात्र सरसकट आले सौदे करून खरेदी करावी, राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचे सर्वांनी पालन करावे असा एकमुखी निर्णय सोमवारी कोरेगावात व्यापारी झालेल्या बैठकीत उत्पादक शेतकरी, व्यापारी सहकार खाते आणि कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती पदाधिकारी संचालक मंडळांच्या बैठकीत घेण्यात आला. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आक्रमक भूमिका घेतल्याने व्यापाऱ्यांना देखील आता आपल्या भूमिकेत बदल करावा लागत आहे. कोरेगाव बाजार समिती आवारातील गीताई मंगल कार्यालयात सोमवारी दुपारी 3 वाजता आले उत्पादक शेतकरी, व्यापारी सहकार खाते आणि बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. त्यामध्ये आले उत्पादन आणि व्यापार या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रीती काळे, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, माजी सभापती प्रतापराव कुमकुले निकम, सचिव संताजी यादव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल पवार, जिल्हाध्यक्ष राजू शेळके, तालुकाध्यक्ष जीवन शिर्के, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश बर्गे, कोरेगाव तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाचे संचालक अमरसिंह बर्गे, हनुमंतराव दादा जगदाळे, सुरेश दादा जगदाळे यांच्यासह कोरेगाव तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. बाजार समितीचे मार्गदर्शक माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी आले उत्पादक शेतकऱ्यांविषयी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेत आवाज उठवला आहे. त्यावर सरकारच्या वतीने भूमिका जाहीर करताना पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी स्पष्ट केले, कोणत्याही परिस्थितीत नवीन आणि जुने आले असा भेद चालणार नाही. राज्य सरकारने जुने आणि नवीन आले खरेदीबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. हे निर्देश लेखी स्वरूपात जोपर्यंत शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना लाभ होणार नाही. त्यामुळे राज्य सरकारने घेतलेला निर्णय हा अंतिम असून त्या दृष्टीने शेतकरी व व्यापारी आपली भूमिका ठेवावी असा निर्णय यावेळी घेण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बैठकीत आक्रमक होत शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारे अन्याय करू देणार नाही असा इशारा दिला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पडलेल्या पायंडा बदलण्यासाठी लवकरच अद्रक परिषद घेऊन तेथील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
प्रीती काळे, ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, व्यापारी प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्यासह प्रमुख शेतकरी व व्यापारी यांनी आपापली भूमिका मांडली. सुरुवातीला आक्रमक, त्यानंतर खेळीमेळीत झालेल्या बैठकीत अनेक निर्णयावर एकमत झाले. तालुक्यातील काही शेतकऱ्यांना आर्थिक अडचणी आहेत, तसेच काही भौतिक अडचणी आहेत. यापूर्वी व्यापाऱ्यांबरोबर सौदे केले आहेत. पावसाळी परिस्थितीमुळे आले काढणे अवघड आहे. काही ठिकाणी आले पिकाला चढ लागली आहे आदी गोष्टी लक्षात घेऊन शेतकऱ्यांसह आले व्यापाऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी दिनांक 18 जुलैपर्यंत अल्टिमेटम देण्यात आला आहे. त्यानंतर मात्र एकत्रित सौदे आणि एकच दर याबाबत सर्वजण ठाम राहतील असे यावेळी ठरवण्यात आले.
या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. मुळात ही मिटिंग सुरुवातीला झाली त्यावेळेस सगळ्यांना व्यापाऱ्यांना सूचना दिलेली की बाजार समितीच्या वतीनं की आपण सरसकट आलं काढून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होऊ नये अशी आम्ही सर्वांना विनंती केली. तरीसुद्धा त्या बैठकीनंतर सुद्धा काही ठिकाणी आले नवं जुनं केलं आणि त्यामुळं काय झालं, शेतकऱ्यांचं पण बऱ्यापैकी नुकसान झालं. तुम्ही जरी सांगितलं तरी काय काय ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यात एक कोंबडवाड्यात परवाचा एक प्रकार झाला, त्यातूनच झालेला आहे. आणि आरवीचे व्यापारी काय काय लायसन धारक नाही ते सुद्धा आलं काढते, म्हणजे त्यांना सुद्धा आपण व्यापारी संघटनेनं सुरुवातीला बाजार समितीचं लायसन नोंदणीकृत करणं, अधिकृत करावं हे व्यापाऱ्यांचं लायसन ते महत्त्वाचं पहिल्यांदा घेतलं पाहिजे. तसंच व्यापाऱ्यांना एक आणखीन विनंती आहे की आपण जे आलं जे काटा इथं आपला बाजार समितीचा काटा आहे त्या ठिकाणी आल्याचं वजन आहे, वजन काटा, त्या ठिकाणी आपण त्यांची सोयीचा उपयोग करून घ्यावा. इतरांपेक्षा इथं कमी किमतीमध्ये आपण वजन काट्याचं या ठिकाणी सोय केलेली आहे. मुळात आता हा विषय झाल्यानंतर, मिटिंग झाल्यानंतर आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडे मी शांतता राखा जरा,
बोला, काहीच ऐकायला येत नाही.
शांतता राखा. परत त्यानंतर मी मिटिंग झाल्यानंतर आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडे ही मिटिंग झालेल्या बाबत आपणही विधानसभेत अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित करावा. त्या सूचनेप्रमाणे किंवा आम्ही मागणी केल्याप्रमाणे साहेबांनी विधानसभेत हा प्रश्न तारांकित प्रश्न विचारला. त्यास जे सहकार पणन मंत्री आहेत अब्दुल सत्तार साहेब त्यांनी त्या ठिकाणी उत्तर देऊन त्या ठिकाणी प्रतवारी न करता, नवजुनं न करता सरसकट आलं व्यापाऱ्यांनी घ्यावं असं सर्व त्या ठिकाणी उत्तर दिलं. आणि जर कोण सरसकट घेत नसेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं विधानसभेच्या सहकार पणन मंत्र्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. असं असताना सुद्धा आता जो डेडलाईन मागितली सर्वांनी, आमची विनंती आहे की शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये. आता मागाशी प्रश्न उपस्थित केला की तुम्हाला मुदत दिली किंवा नंतर परत 15 दिवसांना परत तुम्ही जुनं आलं काळं पडलं म्हणता असं एका शेतकऱ्याने सांगितलं. म्हणजे अनेक प्रश्न उपस्थित होऊ शकतात. आमची तर भूमिका असणार आहे की तुम्ही उद्यापासून की सरसकट आलं घ्यावे अशी आमची विनंती आहे.
आम्ही हा सकारपणा मंत्र्यांच्याकडे सुद्धा बैठक लावणार आहे. साहेबांनी सुद्धा काल मला सांगितलं की उद्या म्हणलं तरी बैठक लावू. आम्ही उद्या सुद्धा मंत्रालयात जाऊन त्या ठिकाणी बैठक लावून सरसकट महाराष्ट्रामध्ये पूर्ण जे औरंगाबादचा विषय आहे का नाही, तुम्ही सारखा औरंगाबाद किंवा इतर तालुक्या जिल्ह्याचा विषय सांगताय का नाही, तो विषय संपवण्याचा आम्ही पूर्णपणे बाजार समितीच्या वतीनं, शेतकरी संघटना असेल त्यांच्या वतीनं किंवा शेतकरी काय जे प्रतिनिधी असेल त्यांच्या वतीनं संपवण्याचा प्रयत्न करू. एवढंच त्या ठिकाणी आमची तर विनंती राहील की सर्व व्यापाऱ्यांनी सरसकट आलं घ्यावं. असं कुठलाही सौदा करताना सरसकट करावा, त्याची प्रतवारी करू नये नवे जुने, एवढीच आमची भूमिका राहील. शेवटी आता डेडलाईनचा विषय हा आम्ही उद्या साहेबांच्याकडं मंत्रालयात मिटिंग करून तो विषय आपल्याला सांगू. यानंतर आपल्या मॅडम साहेब यायला साहेब बोलतील. व्यापारी यांच्यामध्ये जर समन्वय असला, यामध्ये जर तक्रार आले तर व्यापाऱ्यावर कायदेशीर कारवाई करायचा अधिकार आहे एवढं. कारण ह्या झाल्यानंतर मुदत दिली, परंतु त्यामध्ये सुद्धा मुदत कसं आहे, सरसकट काढले, सरसकट काढलं तर ठीक आहे, किंवा शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्यामध्ये समन्वय असला तर जर व्यापाऱ्यानं शेतकऱ्याच्या विरोध जाऊन जर कुठला निर्णय घेतला आणि त्याची तक्रार आहे तर बाजार समिती त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यास.
कोरेगाव आणि शेतकरी संघटना यांच्या समन्वयानं आज जी इथं सभा आयोजित केली आहे त्या सभेला उपस्थित शासकीय प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहण्याची सूचना मला माननीय जिल्हा उपनिबंधक श्री माळेसाहेब यांनी सकाळी दूरध्वनी संदेशावर दिल्या आणि आज मी इथं उपस्थित राहिली आहे. या सभेसाठी उपस्थित असणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, सर्व संचालक मंडळ, सचिव आणि पत्रकार महोदय, त्याचबरोबर इथं उपस्थित सर्व व्यापारी प्रतिनिधी आणि शेतकरी प्रतिनिधी, खूप चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी इथं चर्चा आणि विचारविनिमय केलेला आहे. त्यातून तुम्हा सर्वांचा सहयोगाने जो निर्णय तुम्ही लोकांनी घेतलेला आहे त्या निर्णयाची ती निर्णय शासनापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी बाजार समिती आणि आमच्यामार्फत माननीय पणन संचालकांमार्फत आम्ही माननीय मंत्री महोदयांपर्यंत पोहोचवू. आता बाजार समितीचा आढावा घेतला तर बाजार समितीकडे केवळ 150 व्यापारी नोंदणीकृत आहेत. त्यातले फक्त 45 व्यापारी आल्याचा व्यवसाय करतायत. तर माझं असं आवाहन राहील शेतकरी वर्गाला सुद्धा की त्यांनी नोंदणीकृत व्यापाऱ्यांकडूनच व्यवहार करावा आणि भविष्यात जर काही तुम्हाला तक्रार वगैरे करायची असेल तर मग मात्र तुमच्याकडं सुद्धा तसा ठोस कागदपत्रांची आवश्यकता आहे आणि त्या संदर्भातली माहितीपत्रक, माझी अशी सूचना राहील बाजार समितीला की त्या संदर्भातलं एक माहितीपत्रक प्रसिद्ध करावं, त्याला व्यापक प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून शेतकरी वर्गाला सुद्धा त्याबद्दलची जागरूकता होईल की नेमकं आमच्याकडे काय आवश्यक आहे आणि मला तक्रार करायची असेल तर माझ्याकडे काय काय पाहिजे याची सुद्धा तुम्हा सर्वांना जाणीव व्हावी आणि बाजार समिती चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये काम करण्याची मी आशा व्यक्त करते आणि तुम्ही सर्वांनी जो निर्णय घेतलेला आहे तो व्यवस्थित पार पाडावा अशी मी तुम्हाला विनंती करते. त्याचबरोबर यामध्ये शासन म्हणून जर तक्रार आली तर मात्र बाजार समिती त्यांच्या पद्धतीनं आणि त्यांच्या कायद्यानं त्याच्यामध्ये कारवाई करेल याची सूचना मला देणं इथं आवश्यक वाटते. तुम्ही सर्वजण इथं आलात आणि खूप चांगल्या पद्धतीनं चर्चा केली आणि यातून जो मार्ग बाहेर पडलेला आहे त्याच्यावर सर्वांनी विचार करून निर्णय घ्यावा आणि त्याच्यावर काम करावं असं मी बोलते आणि इथं थांबते. धन्यवाद.